नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चांगल्या लोकांसोबत वाईट गोष्टी का घडतात, तर वाईट लोकांसोबत चांगल्या गोष्टी का घडतात? श्रीकृष्णाने सांगितलेलं उत्तर जाणून तुम्हीही व्हाल थक्क. माणसाच्या आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात तेव्हा अनेकदा त्याच्या मनात एक प्रश्न येतो, तो म्हणजे चांगल्या लोकांसोबत वाईट गोष्टी का बरं घडतात, तर वाईट लोकांसोबत चांगल्या गोष्टी का घडतात? कधीकधी माणूस इतका निराश होतो की त्यावेळी तो स्वतःला दोष देतो आणि देवाला अनेक प्रश्न विचारतो. पण अशा वेळी धीर न सोडता भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलेली ही गोष्ट तुम्हालाही समजली तर तुम्ही अशा प्रकारचे विचार मनात आणणार नाही. चांगल्या लोकांसोबत वाईट गोष्टी का घडतात? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं होतं की लोकांना त्यांच्या कर्माचं फळ नेहमीच मिळतं. मात्र आपल्या मनात प्रश्न येतो की चांगली कामं करणारी माणसं संकटात राहतात आणि वाईट कृत्य करणारी सुखाने जगत असतात. सत्कर्म करणाऱ्यांना एवढ्या परीक्षा का द्याव्या लागतात बरं, याची काळजी वाटते. तर जे अधर्माच्या मार्गावर आहेत ते सुखी आणि जीवनाचा आनंद लुटत आहेत. हा प्रश्न तुमच्याही मनात आला असेल ना? त्याचं उत्तर हे भगवद्गीतेत लिहिलं आहे आणि जे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे. भूतकाळातील कर्माचं फळ पुनर्जन्मातही मिळतं का? अर्जुनाच्या मनात कोणतीही द्विधा मनस्थिती असायची तेव्हा तो श्रीकृष्णाकडे जात असे. एकदा अर्जुन भगवान श्रीकृष्णाकडे आला आणि म्हणाला की तो द्विधा मनस्थितीत आहे आणि त्याला श्रीकृष्णाकडून उत्तर हवं आहे. श्रीकृष्णाने विचारलं, काय प्रश्न आहे? अर्जुन म्हणाला, मला हे जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांच्या बाबतीत वाईट का घडतं आणि वाईट लोक आनंदी दिसतात. भूतकाळातील कर्माचं फळ पुनर्जन्मातही मिळतं का? अर्जुनाच्या तोंडून असे शब्द ऐकून श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले की माणूस जसा विचार करतो आणि अनुभवतो तसं काहीही घडत नाही. केवळ अज्ञानामुळे तो सत्य समजू शकत नाही. अर्जुनाला श्रीकृष्णांचं म्हणणं समजलं नाही. कृष्ण अर्जुनाला म्हणाला, पार्थ, मी तुला एक कथा सांगतो. ती ऐकल्यानंतर तुला समजेल की प्रत्येक जीवाला त्याच्या कर्मानुसार फळ मिळतं. निसर्ग प्रत्येकाला स्वतःचा मार्ग निवडण्याची संधी देतो.
आता हे माणसाच्या इच्छेवर अवलंबून आहे की त्याने धर्माचा मार्ग निवडायचा की अधर्माचा. श्रीकृष्ण म्हणाले, एका शहरात दोन माणसे राहत असत. एक माणूस व्यापारी होता, ज्याच्या जीवनात धर्माला फार महत्त्व होतं. त्याचा उपासनेवर विश्वास होता. तो रोज मंदिरात जायचा आणि दानधर्मही करायचा, रोज देवाची पूजा करायचा. दुसरा माणूस त्याच्या अगदी उलट होता. तो रोज मंदिरात जायचा, पण पूजा करायला नाही तर मंदिराच्या बाहेरून बूट आणि चप्पल चोरायचा. त्याचा धर्माशी काहीही संबंध नव्हता आणि त्याचा देवावर विश्वासही नव्हता. असेच अनेक दिवस निघून गेले. एके दिवशी मुसळधार पाऊस पडत होता. यामुळे मंदिरात पुजारीशिवाय कोणीच नव्हतं. ही बाब दुसऱ्या व्यक्तीच्या लक्षात आल्यावर त्याने मंदिराचे पैसे चोरण्याची ही योग्य संधी असल्याचं सांगितलं. पंडिताची नजर टाळून त्याने मंदिरातील सर्व पैसे चोरले. त्याचवेळी धार्मिक कार्यात विश्वास असणारी व्यक्तीही मंदिरात पोहोचली. दुर्दैवानं मंदिराच्या पुजाऱ्याने त्याला चोर समजून आरडाओरडा सुरू केला. तेथे जमलेल्या लोकांनी त्याला बेदम मारहाण केली. कसा तरी तो तिथून सुखरूप सुटला आणि दुर्दैवानं त्याला तिथेही सोडलं नाही. मंदिराबाहेर गाडीला धडकून तो जखमी झाला. व्यापाऱ्याला लागल्यामुळे तो लंगडू लागला आणि वाटेत त्याला मंदिरातून पैसे चोरणारा माणूस भेटला. तो म्हणाला, आज माझं नशीब चमकलं, मला एकाच वेळी इतके पैसे मिळाले. हे सर्व पाहून व्यापाऱ्याला खूप वाईट वाटलं आणि त्याने घरातील सर्व देवाची चित्रे काढून टाकली. काही वर्षांनी दोघेही मरण पावले. मृत्यूनंतर जेव्हा दोघेही यमराजाच्या भेटीला पोहोचले आणि त्या सत्पुरुषानं समोरच्याला पाहिलं तेव्हा त्याला खूप राग आला. त्याने रागाने यमराजाला विचारलं, मी नेहमीच चांगली कामं केली, दानधर्मावर विश्वास ठेवला, त्या बदल्यात मला आयुष्यभर फक्त अपमान आणि वेदना मिळाल्या आणि या व्यक्तीला नोटांनी भरलेलं बंडल मिळालं. असा भेदभाव का? यावर यमराज म्हणाले, तुझा गैरसमज होतोय का? ज्या दिवशी तुमच्या गाडीची टक्कर झाली होती तो दिवस तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस होता. पण तुझ्या चांगल्या कर्मामुळं तुझा मृत्यू फक्त किरकोळ दुखापतीत झाला. आणि तू सांगत असलेल्या या दुष्ट व्यक्तीबद्दल तुला जाणून घ्यायचं आहे तर ऐक. खरं तर त्याला राजयोग मिळणे नशिबात होते, पण त्याच्या कुकर्म आणि अधर्मामुळे त्याचं रूपांतर केवळ पैशाच्या गठ्ठ्यात झालं.
ज्याचं फळ तो भोगणारच आहे. कथा सांगितल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, पार्थ, आता तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे का? देव तुमच्या कृतीकडे दुर्लक्ष करत आहे असा विचार करणं अजिबात खरं नाही. भगवंत आपल्याला कधी आणि कोणत्या रूपात देत आहे हे माणसाला समजत नाही, पण चांगले कर्म करत राहिल्यास भगवंताची कृपा कायम राहते. म्हणून एखाद्याच्या चांगल्या कर्मामध्ये बदल करू नये, कारण त्याचं फळ आपल्याला याच जन्मात मिळतं. सदैव सत्कर्म करत राहणं हे माणसाचं कर्तव्य आहे. कारण श्रीकृष्णाने गीतेमध्ये हेही सांगितलं आहे की कोणाचेही काम वाया जात नाही, मग ते चांगले असो किंवा वाईट. कथा आणि माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.